तर मी घटस्थापनेच्या वेळी देवपूजा कशा पद्धतीनं करते ते तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. पण सॉरी बरं का, व्हिडिओ उभा झालेला आहे. मी अखंड दिवा 9 दिवसासाठी लावते. त्याचबरोबर अशा पद्धतीनं आता 3 वर्ष झालं देवी पण मी उभा करते. घट मी बसवत नाही, घट सासूबाईंकडे असतात. 9 दिवस सासूबाई आणि मिस्टर उपवास करतात. नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय माझ्या मागं नवीन तुम्हाला गाद्या दिसत असतील, तर त्या मी बनवून घेतलेल्या आहेत. ते फिरत येतात ना गादीवाले, त्यांच्याकडून करून घेतलेले आहेत. तर किती बाय कितीच्या आहेत ते पण 3 बाय 6.5 अशा मापाच्या आहेत. तर त्याला मला खर्च किती आला, काय आला ते पण मी सगळं सांगणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ पण दाखवते, त्यांनी कापूस कसा पिंजलेला आणि सगळं हातावरती शिवलेलं आहे ते त्यांनी. तर सगळं मिळून मला ह्या गाद्या बनवण्यासाठी 5200 इतका खर्च आलेला आहे आणि तो योग्य आहे का ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला मी व्हिडिओ पण लावून देते त्यांनी कापूस पिंजलेला वगैरे. मी काही जास्त घेतलं नाही ते. तरी हे करण्यासाठी 2, 2.5 ते 3 तास तरी गेलेले आहेत. तर त्यांनी 2 गादीला कवर आहे ना असे वेगळे घातले होते, ब्ल्यू कलरचे घातले होते, पण ते होते ना त्यांनी वापरलेले आणि जुने होते. तर त्यांना मी म्हणाले की अहो तुम्ही तरी नाही का जुने कापड घातले आणि ते काढून तुम्ही मला चारी एकसारख्या करून द्या. तर ते पहिल्यांदा नाहीच म्हणाले. मग मी खूपच त्यांना म्हणलं की नाही नाही तुम्ही खराब घातले वगैरे असं तसं, पण काहीतरी करून शेवटी मी त्यांच्याकडून चारी एक कलरच्याच गाद्यांचे जे वरचे कापड आहेत ना ते करून घेतले. आणि मला परवडले का ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता बसून मी सगळा लसूण तेन सोलला आणि आता व्हिडिओची सुरुवात करत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन कोण पाहत असला तर सबस्क्राईब पण करा. तर चला आता काय काय करते ते दाखवते सगळं. बघा, इतका लसूण मी सोललेला आहे. 5 वाजल्यापासून आता वाजलेले आहेत 6 बरोबर. 1 तास झालं मी एवढा लसूण वाटी भरून सोललेला आहे. मला वाटण तयार करून ठेवायचं आहे, मग त्यासाठी म्हटलं चला लसूण सोलूया. आता इथं मी भाजीला काय काय आणले ते बघा. इथं डबू मिरची आणलेली आहे, बटाटे आणलेले आहेत मोठे मोठे, 1 किलोमध्ये 5च बसलेत.
तर फ्लावर मला खूप आवडते म्हणून फ्लावर पण आणलेला आहे. तर आता नवरात्रीमुळं खूप सारं महाग आहे. तर माझ्याकडून सगळ्यांना लेट होते, नवरात्रीच्या खूप साऱ्या सगळ्यांना शुभेच्छा. तर 9 दिवस तर सण राहणारच आहे. तर मी दरवेळी ना भाज्या सगळ्या आणल्यावरती धुवून ठेवत असते आणि परत लक्षात राहत नाही 2-3 दिवसानं, आणि मग मी पुन्हा भाज्या धुवून घेत असते. त्यामुळे आता म्हटलं अशाच ठेवूया, कारण की आपण ज्यावेळी लागते त्यावेळी तरी धुवूनच घेत असते. मी दरवर्षी सारखी आहे ना दसऱ्याची पूर्ण डीप क्लिनिंग करत बसले नाही, कारण की मी अधनमधून सारखं काहीतरी स्वच्छ करत असते. मध्येच अंथरूण वगैरे पण धुतलेलं होतं, त्यामुळं मग मी सगळं काढलं नाही. आणि तसं तरी पाऊसच चालू होता. तर अजून मी पुढच्या वेळेपासून थोडंसं वेगळ्या पद्धतीनं डीप क्लिनिंग मी कशा पद्धतीनं करते ते पण तुम्हाला नक्की दाखवेन. आता काही जण म्हणणार करायला पाहिजे होतं, हो बरोबर आहे, मी आत्तापर्यंत करत होते, पण घड सासूबाईंच्या इकडं बसतात, त्यामुळं मग मी अशी केली. आणि जी देवाऱ्यामध्ये मी तुम्हाला देवी दाखवली ना, ती खूप आधी मी अशीच महालक्ष्मींच्या पुढं ठेवण्यासाठी घेतलेली होती. पण का कुणास ठाऊक मी जशी इकडं राहायला आले तसं मला गावात देव्या बघण्यासाठी जायचं होत नव्हतं, म्हणताना मग मी तशा पद्धतीने घरातच असं मस्त डेकोरेशन गणपतीला जसं करतोय तसं पद्धतीनं करून मी ठेवत होते. पण ह्या वर्षी मी देवाऱ्यातच ठेवलेली आहे. आता हे नंतर सगळं कॅरी बॅगमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि मिरच्या पण आणलेल्या आहेत पाव किलो, ह्याचा मी खरडा पण करणार आहे, त्यासाठी आणलेले आहेत, कारण की काय काय भाज्यांना मी खरडा वापरते आणि मला तशा भाज्या पण खूप आवडतात. आणि कुणाकुणाला आवडतात ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर गवारीमध्येच मिरच्या दिलेल्या होत्या. तर बघा अशा प्रकारची मी गवारी आणलेली आहे आणि हीच मला खूप आवडते. तर ही पण 20 रुपये पाव किलो. तर आता दोन्ही तर कॅरी बॅगा होत्या, त्यामुळे 2 कॅरी बॅगांवरती हे ठेवलेलं आहे. आणि ह्या मिरच्या पण अशा देठं काढून मी आता घेणार आहे. आता हे टाकून देते, भेंडी घाण लागले त्याला. आणि ते डबू मिरची पण आणलेली आहे, डबू मिरची पण मला आवडते, मिक्स भाजी बटाट्याची आणि डबू मिरचीची पण आवडते. तर अशा प्रकारे मी हा बाजार केलेला आहे एवढा, हा तुम्ही पाहू शकता. आता हे टाकते आणि इथं मला खोबरं आता हे टाकून देते मी.
आता हे खोबरं आहे ना, महिनाभर झालं फ्रीजमध्ये होतं, तर मी फ्रीजरला ठेवलेलं होतं, त्यामुळे बघा आत्ता फोडल्यासारखं दिसत आहे. साधारण एक महिना दीड महिना झालाय. आता ह्यातलं खोबरं आपण काढून घेऊया. ही कॅरी बॅग एक आहे, पण ह्याला सगळं हे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ह्याला सगळं त्याचं लागलेलं आहे. आणि हे पाण्यानं मी एकदा स्वच्छ असं धुवून पण घेणार आहे, कारण की ह्याला सगळं असं बर्फ बर्फ तयार झालेलं होतं आणि आता ह्याला पाणी सुटले, त्यामुळं एक 2 तास बाहेर काढून ठेवलं होतं, त्यामुळे ना ह्याला खूप सारं असं पाणी सुटलेलं आहे. हे सगळं खोबरं धुणार आणि ह्याला बारीक असं कट पण करून घेणार आहे मी, म्हणजे मला मसाला करताना वगैरे सोपं जातंय. तर हे झालेलं आहे सगळं खोबरं. तर ह्यातलं टाकून दिलं. आता हे मी स्वच्छ धुवून मग हे बारीक बारीक काप करणार आहे. आता पाव किलो मिरच्याचा मी ठेचा बनवणार आहे. त्यातल्या थोड्याशा एवढ्या काढून ठेवते, लागत्यात कशाला तर. एक मूठ एवढ्या साईडला काढते. तर आधी ह्या धुवून घेते मी मिरच्या. धुवून आणते मिरच्या. तर बघा धुवून आणलेल्या आहेत. आता ह्या कापडावरती टाकून घ्यायच्या.
आणि मी खरडा आहे ना मिक्सरलाच करत असते. आता ह्या मिरच्या खूप मोठ्या आहेत त्यामुळे 3 तुकडे करते, लहान असले की 2 तुकडेच करत असते. तर चला आता सगळ्या मिरच्या अशा तोडून घेते. आता बघा मी आत्ता मोबाईल माझा बघितला आहे, चार्जिंग पण कमी आहे आणि मोबाईल चार्जिंगला लावते आणि मला किचन कट्टा वगैरे स्वच्छ करायचा आहे, थोडी भांडी आहेत ती पण घासून ते घ्यायची आहेत. तर मी सकाळ संध्याकाळी 2 वेळा कट्टा धुवूनच मग स्वयंपाकाला घेते, कारण की दिवसभर आपण काय 24 तासच किचनमध्ये नसतो, त्यामुळे मग पाली वगैरे फिरू शकतात. पाली ते भरपूर आहेत, कारण की आहे ना वरती जिन्यावरून जे जाताना खिडकी आहे ना तिथं अशा खिडक्या नाही आहेत, म्हणजे ते ओपनच आहे, त्यामुळं किती जरी घर स्वच्छ केलं काय केलं तरी धुरळा येतोय, पाली वगैरे येतातच. तर म्हणलं म्हणून मग मी म्हटलं तुम्हाला सांगावं. आणि एक दाखवायचं राहून गेलं होतं की ही मी 20 रुपयाची फुलं पण आणली होती गावातनं येताना आणि ही मी फ्रीजमध्ये ठेवली होती, त्यामुळे मग मी दाखवलं नाही. आता भाजीपाला सगळा वेगळा करून फ्रीजमध्ये मी ठेवलेला आहे. मग म्हटलं फुलं दिसली, मग म्हटलं चला तुम्हाला दाखवावं. तर 20 रुपयामध्ये इतकी फुलं, तर किती 4 प्रकारचे आहेत. तर त्यामध्ये हा गुलाब आहे, तर ह्याच्या पाकळ्या लवकर पडतात. आणि ही शेवंतीची फुलं पाहू शकताय कशी आहेत, थोडी अशी काळवंडलेली आहेत, आता पावसामुळं झालेली असतील. त्याबरोबर झेंडूचे 2 प्रकारची फुलं आहेत, केशरी आणि येलो. तर एवढी फुलं आहेत. तर आता किचन कट्टा वगैरे मी धुवून घेणार आहे, मग त्यासाठी मग मला साडीवर जमत नाही, तर मग मी आता चेंज करते, गाऊन घालते आणि मग पुढं जो काही स्वयंपाक करणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. कट्टा वगैरे सगळा स्वच्छ केला आणि इकडं मिरच्या पण ठेवलेल्या आहेत भाजण्यासाठी, तुम्ही पाहू शकताय. तर आता ह्या छान अशा भाजून घेते. आता मी ह्याच्यामध्ये ना 1 चमचा तेल टाकले, आणखीन अर्धा चमचा इतकं तेल टाकते. आराध्या संग बोलता बोलता <laughs> तिच्या मॅडमना पण फोन लावायचा होता, त्यासाठी मग मी विसरून गेले होते. आता हे तेलामध्ये एक 5 मिनिट छान असं परतून गॅस मी बंद करून ह्या थंड करून घेणार आहे. तर काय काय जण ह्याच्यामध्येच लसूण टाकून भाजून घेतात, मग त्याला काही टेस्ट राहत नाही. तर हे गार झाल्यावर मी ह्याच्यामध्ये लसूण, जिरे आणि नमक टाकून हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. अनेक वेळा मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओमध्ये खरडा कसा करायचा ते दाखवलेला आहे. तर मिरच्या थंड झालेल्या आहेत, कढईमधून काढून घेतल्यात. आता ह्यातच मी गवारी पण करणार आहे. तर इथं 1.5 चमचा इतके जिरे घेतलेले आहेत, कारण की आपल्या पाव किलोला थोडं कमी मिरच्या आहेत. थोड्या मी काढलेल्या तुम्हाला दाखवल्या होत्या ना. आणि इथं 2 गड्डे होईल इतका लसूण आहे. लसूण घातला का नाही असं खूपच छान जास्त लसूण घातल्यावर खूप छान अशी टेस्ट येते, त्यासाठी आता ह्यामध्ये घालायचं आहे नमक. तर बघा गवारीसाठी मी इथं गवारी निवडून घेतली, त्याचबरोबर टोमॅटो चिरलेला आहे. आता ही मी जरा माझ्या पद्धतीनं खूप दिवस झाले मी खाल्ली नाही आहे तशी गवारी करणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आता ह्याच्यामध्ये मी 2 चमचे पोहे खायचा जो चमचा असतो ना त्याने इथं नमक टाकून घेते. तर बघा हा चमचा थोडासा लहान आहे, आता मी ह्या चमच्यानं असं सपाट 2 चमचे इतकं नमक टाकून घेत आहे. आता हे मिक्सरला छान असं फिरवून घेते. तर बघा असं मी फिरवून घेतलंय. थोडं मी हा ठेचा ना बारीक केलाय, कारण की ना बघा मुलांना पण ओळखत नाही, मग ही मम्मीनं असं काहीतरी घालून भाजी केलेली आहे. थोडा कुठं तर कुठं तर लसूण राहिलेला दिसते, तर ती नंतरच्या वाटणासाठी आपण घ्यायचा, नाहीतर कच्चा खाल्ला तर चांगलाच लागते. तर चला आता हे मी काढून घेते आणि गवारी कशा पद्धतीनं करणार आहे ते दाखवते. चपाती काही दाखवत नाही, चपात्या खूप वेळा झाल्या दाखवून, तर म्हणलं आपण खरडा कसा करतोय परत दाखवावं. तर मी आहे ना पहिला दाखवला होता ना, म्हणताना मग मी मगाशी तसं म्हणाले, पण म्हटलं चला अजून कोणतरी नवीन ताई असतील त्यांना बघायला भेटेल. तसं मी खलबत्त्यात पण करते, पण आता आपल्याला गरज आहे खरड्याची लवकर, त्यासाठी मग मी असा केला आहे. खूप दिवस झाले मी खरडा पण केलेला नव्हता आणि मी ज्या पद्धतीनं तुम्हाला दाखवणार आहे गवारीची भाजी तशी पण मी केली नव्हती. आता पाव किलोमधली निम्मी घेतलेली आहे, त्यासाठी एक कट करून घेतलेला टोमॅटो आहे. तर आता गवारी आपण भाजून घेऊया. गवारी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, आता मी धुवून घेते, तोपर्यंत कढई गरम होईल. तर इथं पाहू शकताय गवारी धुवून घेतलेली आहे. आता एका हातात मोबाईल आहे आणि एका हातानं टाकून घेते. कढई पण लगेच गरम झालेली आहे. तर बघा इथला लसूण आहे ना मी असा चमच्यानं बारीक करून घेतलाय तुकडे तुकडे, आणि हा काढलाय डब्यामध्ये आणि हा जातोय आता फ्रीजमध्ये. गवारी पण आपली छान अशी भाजलेली आहे आणि तेल पण आपण जे टाकलेलं होतं ना मिरचीला ते पण वायपट असं गेलेलं नाही आहे.
तर आता बघा ही गवारी थोडी मी अशी इकडं सरकवून घेणार आहे. आणि आता हे उलताना मी चपाती करण्यासाठी वापरणार आहे, त्यामुळे आता दुसऱ्या चमच्यानं तुम्हाला दाखवते. तर मी संध्याकाळी भात करत नाही, चपाती आणि भाजी एवढंच करत असते. एक चमचा तेल टाकलाय, तर त्याच्यामध्ये मी टाकणार आहे जिरे मोहरी, थोडेसे मोहरी. मोहरी छान अशी तडतडायला लागली की थोडेसे जिरे, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये हा कट करून घेतलेला एक टोमॅटो आणि सगळ्या गॅसवर नको व्हायला त्यासाठी अर्धा चमचा हळद टाकणार आहे. आता हे छान सगळं भाजून घेऊया पुन्हा. आणि हा जो मी खरडा केलता का नाही त्याच्यामध्ये नमक पण आहे, मग आता इथं आपण नमकचा वापर थोडा करायचा आहे. सगळं छान असं परतायचं, वास पण खूप असा छान येते. आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर मी 4 चमचे इतकं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. तर तुम्ही म्हणणार इतकं कूट जास्त आहे, तर नाही, पुढं बघा थोडंसं शेंगदाण्याचा कुटाचा वास येईपर्यंत आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. आणि जो आपण खरडा केला होता ना मिक्सरच्या भांड्यात ते व्यवस्थित असं धुवून घेतले आणि इथं मी पाणी ओतून घेतले. गवारी शिजण्यासाठी पाणी लागते आणि मी थोडंसं असं रस्सा असल्यासारखं करणार आहे. आता खरड्यामध्ये नमक आहे त्यासाठी मग मी इथं थोडंसंच टाकत आहे. आता ह्याच्यावर टाकायची आहे कोथिंबीर. तर कोथिंबीर निवडायची माझ्या लक्षात नाहीये, तर मी आता ती पटकन निवडते आणि मग टाकताना तुम्हाला दाखवते. तर ही कात्री फक्त असं तेलाची पिशवी कट करायला आणि असं कोथिंबीर कट करायला, कधी कधी मिरच्या कट करायला मी ठेवलेली आहे बाजूला. म्हणजे मी ही ज्यावेळी केक करत होते ना, ती फुलं ज्यावेळी करतात माहिती आहे का तुम्हाला, गुलाबाची वेगवेगळ्या डिझाईनची, तर ती असं मला उचलायसाठी कात्री लागणार होती. मग मी त्यावेळी म्हणजेच की लॉकडाऊनमध्ये मी कात्री खरेदी केलेली आणि तेव्हापासून नाही ना मग मी वापरली नव्हती. मग मध्यंतरी मी काढली वापरायला, असं काहीतरी करायचं म्हणून.
आता छान अशी ही मी शिजवून घेते आणि चपात्या पण करून घेते. आता ह्याला असं अर्धवट झाकून छान अशी शिजवून घ्यायची आहे. आणि तुम्हाला ही गवारीची पद्धत कशी वाटली ती पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा किती छान अशी झालेली आहे गवारी. थोडासा रस्सा म्हणली तसं रबरबीत अशी ही भाजी मी केलेली आहे. तर इथं कापूस कशा पद्धतीनं पिंजलेला आहे ते मी दाखवलेलं आहे. मी जास्त जवळ गेली नाही कारण की त्याचं धूळ आहे ना सगळं नाकामध्ये चालला होता, तरी पण लांब असून सुद्धा मला सर्दी झाली. बघा अशा पद्धतीने एक केलेली आहे. परत पावलांची मी पहिली केलेली ती गेली आणि ही पुन्हा एक करून ठेवलेली आहे. आणि ही स्वस्तिकचं असे केलेलं आहे. त्याचबरोबर अशी उंबरठा पट्टी पण केलेली आहे. ही माझ्या उंबऱ्यापेक्षा थोडीशी मी मोठी साईज घेतलेली आहे लांबीला, तर ते गुंडाळून ठेवल्यामुळे आता असं होते. तर अजून बऱ्याच मी करणार आहे, थोड्याफार गेलेल्या आहेत आणि आता करून ठेवायचं. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी दसऱ्याचं दिवाळीचं घेऊ शकतात. तर बघा अशा पद्धतीनं आपण ह्या स्टोअर करून ठेवू शकतोय. त्याचबरोबर पाण्यामध्ये ह्याला धुता पण येते. आणि त्याचबरोबर आपली जी रांगोळी असते ना आपण दारात काढतोय त्याच्या पण मी केलेल्या होत्या, त्या पण सगळ्या गेलेल्या आहेत. तर आता एवढ्या राहिल्यात. तर अजून थोडंसं स्टॉक आता लहान लहान रांगोळ्या आहेत ना त्या करणार आहे. थोड्या काय आखून घेतल्यात त्या 1 2 3 पूर्ण करते. आणि थोडी आता बघा कोण दसऱ्यात हळदी कुंकवासाठी वाटण्यासाठी त्यांनी घेते, तर देवापुढं ठेवण्यासाठी छोटी छोटी अशी वेगळी डिझाईनचं मी बनवणार आहे आणि मग तुमच्याबरोबर शेअर पण करते, करतानाच दाखवते मी शक्यतो. तर असं मी जे बनवलं होतं ना त्याचा पण मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला होता, ह्याचा नाही केला. आणि पहिलं एक असं केलेलं गेलं होतं म्हणताना मी ह्याचा शॉर्ट व्हिडिओ पण माझ्या इंस्टाग्रामला टाकलेला आहे. इंस्टाग्रामला मी माझे शॉर्ट व्हिडिओ टाकत असते, मला आवड आहे त्यासाठी. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा आराध्याबरोबर बोलत करत मी असा व्हिडिओ <laughs> केलेला आहे. तिचं पण काहीतरी प्रश्न असतात, ती सगळं शाळेत काय झालेलं सगळं सांगते, क्लासमध्ये काय झालेलं सगळं सांगत असते, मग तिचं पण ऐकून घ्यायला लागते. तर मग अशा पद्धतीने मी व्हिडिओ केलाय, तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. आणि जी मी आता नवीन ट्रेंडमध्ये मॅट रांगोळी आलेली आहे त्याच्या पण मी काही डिझाईन तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत, त्या पण तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की सांगा.